कुठलंही प्रिझर्वेटिव्ह न वापरता अगदी मार्केटसारखा जाम फक्त 3 साहित्यामध्ये अगदी झटपट बनतो. चला तर पाहूया. मी 4 आंबे घेतलेत. आंब्याचे पूर्ण गर काढून घ्यायचा मिक्सरमध्ये. हे पहा, या प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने. आता पाणी न टाकता असंच मिक्सरला छान वाटून घ्यायचं, अगदी स्मूथ पेस्ट होईल त्या प्रकारे. हे पहा, आता मी घट्टसर आमरस एका कढईमध्ये टाकला आहे. 4 आंबे होते तर मी 2 वाटी साखर घेतली आहे. 3 वाट्या आंब्याचा रस असेल तर 2 वाटी साखर घ्या. साखर थोडी जास्त घ्यायची कारण साखर प्रिझर्वेटिव्हचं काम करणार आहे, जास्त दिवस टिकणार आहे आपला जाम. आणि अर्ध लिंबू मी पिळून घेतला आहे. आता कढई नॉनस्टिकी वापरा. नॉनस्टिकी कढई नसेल तर कढईला तूप लावून घ्या पूर्ण कढईला आणि नंतर त्याच्यामध्ये रस साखर टाकून ढवळत राहा सतत. याला कंटिन्युअसली ढवळायचे कारण खाली चिटकणार नाही. एक 10 ते 15 मिनटं लागतात अगदी मंद गॅसवर. हे पहा, साईडला घट्टसर होत आलं आहे. याला असंच आपल्याला शिजवत राहायचं आहे. हे पहा, आपला रस हळूहळू घट्ट होतोय आणि जाम तयार होतोय. चमच्यालाही घट्टसर झाला आहे. अजून एक आपल्याला 5 मिनटं शिजवून घ्यावं लागेल. एक चिमूटभर याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. हे पहा, काचेसारखा छान चमकदार असा जाम तयार होतोय. आता आपण एका प्लेटमध्ये सेट झाला का बघूया. एका प्लेटमध्ये टाकून घ्यायचं आणि खाली नाही गळाला म्हणजे आपला जाम तयार झाला आहे. अर्धा तासानंतर पूर्ण थंड झाल्यानंतर हे पहा, मार्केटसारखा जाम तयार झाला आहे. कुठल्याही काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवा, फ्रीजमध्ये भरपूर दिवस टिकतो. Thank you.